नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 23. जान्हवी मुंबईहून परत आली होती. नवीन प्रोजेक्ट राबविण्यात येणार होता. त्याची हेड म्हणून जान्हवीचे सिलेक्शन झाले होते. तशी शिफारस तिच्या CEO साहेबांनीच केली होती. त्यांना तिच्यावर तेवढा विश्वास होता. कार्यतत्पर होतीच ती. त्या प्रोजेक्टसाठी तिच्या हाताखाली 7 जणांची टीम असणार होती. सोमवारला तिच्या ऑफिसमध्ये तिची त्या 7 जणांसोबत मीटिंग होती. उद्याचा रविवार होता म्हणून ती जरा रिलॅक्स होती. तृप्तीसोबत या आठवड्यात बोलणंच झालं नव्हतं म्हणून तिने तृप्तीला फोन लावला. तृप्तीचं लग्न जवळ आल्याने ती आता गावाला गेली होती. लग्नाची तयारी जोरात सुरू होती. जान्हवीला तिच्या लग्नासाठी आठवडाभराच्या सुट्ट्या काढाव्या लागणार होत्या. तृप्तीशी बराच वेळ ती फोनवर बोलत होती. तिच्या आईसोबत पण बोलली. त्यांनी तिला एका आठवड्याच्या आधी यायचंय तुला म्हणून दमच दिला. ती हसत हो म्हणाली. तिचा फोन ठेवताच लगेच लगेच माधुरीचा फोन आला. आलात का मॅडम मुंबईहून? हो आले ग मगाशीच. कसा झाला प्रवास आणि ट्रेनिंग कसं झालं? छान ग, दोन्ही व्यवस्थित होतं. बरं उद्या काय करतेस? बिझी नसशील तर ये ना घरी. उद्या तसं काही काम तर नाही, पण वेळेवर काही आलं तर सांगता येत नाही. पण काम नसेल तर येते तुझ्याकडे. मावशी गावाला गेले आहेत, करमत नाही आहे, जान्हवी म्हणाली. ठीक आहे, तू फोन कर तसा मी विकासला पाठवते घ्यायला, माधुरी म्हणाली. नको, न्यायला नको पाठवू, तू फक्त लोकेशन पाठव, मी येईल, जान्हवी म्हणाली. ठीक आहे, तू म्हणशील तसं, माधुरी. दोघींचं बोलून झाल्यावर जान्हवी मोबाईल ठेवून दिला. मावशीला तिने गावी पाठवलं होतं, त्यामुळे तिला पण करमत नव्हतं. ती खिचडी बनवून खाऊन झोपायला गेली. प्रवास झाल्यामुळे तिला लगेच झोप आली होती. दुसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे बराच वेळ झोपून होती. आज कुठेच जायचं नव्हतं तिला, म्हणून ती माधुरीकडे जायचा प्लॅन बनवते. चहापाणी घेऊन तिचं आवरलं आणि माधुरीने पाठवलेल्या पत्त्यावर ती जायला निघाली. तिची नवनवीन चकचकीत कार घेऊन अर्ध्या तासातच ती माधुरीकडे पोहोचली. माधुरी तिला पाहतच राहिली. एकदम साधासा पण सुंदर ड्रेस, चेहऱ्यावर कुठलाही मेकअप नाही, फक्त छोटीशी टिकली आणि गळ्यात नाजूकसं छोटंसं चैनसारखं मंगळसूत्र आणि चेहऱ्यावर भरपूर तेज आणि आत्मविश्वास. तरीही किती सुंदर दिसत होती ती. कारमधून उतरली तसे आजूबाजूचे लोक तिच्याकडे बघत राहिले. Welcome dear, छान कार चालवतेस ग, माधुरी म्हणाली. कशी आहेस? जान्हवीने विचारले. मी मस्तच आहे. कशी झाली तुझी मुंबई ट्रिप? ए ट्रिप काय ग, ट्रेनिंग होतं ते, पण खूप बोरिंग. मग फिरायला कुठेच नाही गेलीस? नाही ग, मी फिरायला थोडीच गेलेले. पण माझ्यासाठी काहीच नाही आणलंस? माधुरी नाराज होण्याचं नाटक करत म्हणाली. मी आले ना तेच गिफ्ट समज. तू तर जगातलं सर्वात मौल्यवान गिफ्ट आहेस माझ्यासाठी, माधुरी तिला बिलगत म्हणाली.
दोघीही घरात आल्या. भरपूर गप्पा मारत होत्या. तिने मुंबईवरून माधुरीसाठी छानसा ड्रेस आणला होता. माधुरी तर फारच खुश झाली. आज विकास पण त्यांच्या गप्पांमध्ये सामील झाला. आज त्या दोघांनी तिच्यापुढे मोहनचा विषय काढायचं टाळलं होतं. आज दिवसभर जान्हवी माधुरीकडेच होती. रात्रीचे जेवण करून ती घरी गेली. मोहनला सोमवारला मीटिंगसाठी सांगलीला जायचं होतं. त्याची पण हुरहुर वाढली होती. आधी त्याला सांगलीला जायचं असलं की काही वाटत नसायचं, पण जान्हवी आल्यापासून त्याला मनात वेगळीच ओढ जाणवायची आणि धडधड पण वाटायची. उद्या तिची भेट होईल का? त्याच्या डोक्यात तोच विचार चालू होता. तिचाच विचार करत तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवी नेहमीच्या वेळेवर ऑफिसला हजर झाली. CEO साहेब पण आले होते. ती त्यांना भेटायला त्यांच्या केबिनमध्ये गेली. या पाटील मॅडम, कशी झाली ट्रेनिंग? ठीक झाली सर. ती त्यांना सर्व अपडेट्स सांगत होती. ही घ्या प्रोजेक्टची ऑर्डर कॉपी, यात सगळ्या डिटेल्स दिल्या आहेत आणि ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांची नावे पण आहेत. त्या सर्वांना मेल करून आजच्या मीटिंगचे कळवले आहे. 12चा टाईम दिला आहे मीटिंगसाठी. मला खात्री आहे तुम्ही नीट व्यवस्थित हँडल कराल टीम, CEO साहेब म्हणाले. हो नक्की सर. जान्हवीने त्यांचा निरोप घेतला आणि आपल्या केबिनमध्ये आली. आधी ती ऑर्डर कॉपी वाचत होती. त्या 7 जणांच्या नावांमध्ये मोहन देशमुख नाव वाचून तिच्या हृदयाची धडधड वाढली. ज्याच्यापासून दूर पळायचा प्रयत्न करत आहे, परत परत का समोर येत आहे समजत नाही. माझं काही खरं नाही आता. 1.5 महिना सोबत काम करावं लागणार आहे. कसं होईल माझं? जान्हवी मनातच विचार करत होती. कशीबशी ती स्वतःला नॉर्मल करत कामाला लागली. 4-5 दिवस ती नसल्याने काही कामं पेंडिंग होती. परागला सांगून ती सर्व बघत होती आणि त्याला इन्स्ट्रक्शनही देत होती. 12:15 वाजताच तशी मीटिंग हॉलमध्ये आली. ज्यांचं प्रोजेक्टसाठी सिलेक्शन झालेलं होतं ते सर्वजण हजर होते. जान्हवी त्यांना प्रोजेक्टबद्दल सविस्तर माहिती सांगत होती. त्यांना पण काही डाऊट्स असतील तर विचारायला तिने सांगितले. हसत खेळत कुठलंही प्रेशर कुणावर न टाकता ती मीटिंग पार पाडत होती. एव्हाना 5 वाजलेले. त्या सर्वांना प्रोजेक्ट संपेपर्यंत जिल्हा मुख्यालयात राहावं लागणार होतं. त्यामुळे त्यांना राहण्यासाठी गेस्ट हाऊसची पण सोय करण्यात आलेली. ती सर्व माहिती त्यांना देत होती. ज्यांना घरून ये जा करण्यास अडचण नसेल ते घरून येऊ शकतात. कामं सुरू कधी करायचं याबद्दल त्यांनाच डिस्कशन करून ठरवायला तिने सांगितले. तसे सर्व मिळून 3-4 दिवसांनी सुरू करायचे म्हणून ठरवतात. मोहन आणि जान्हवी आता 1 ते 1.5 महिना दिवसभर सोबत असणार होते. त्यामुळे मोहनला आता तिच्यासोबत बोलता येणार होते. तो पण फारच आनंदात होता. जान्हवीसाठी बाकीचे 6 अधिकारी नवीन होते. मोहन फक्त ओळखीचा. पण सर्वजण खूप हुशार होते. त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर तिला कळलं. ती पण आता कम्फर्टेबल होऊन काम करत होती.
तिने राहिलेली तिचे कामे 3 दिवसात होईल तेवढी मार्गी लावली. परत तिला या प्रोजेक्टवर पण अभ्यास करावा लागणार होता. 3 दिवसांनी सर्वजण हजर झाले आणि त्यांच्या कामाला सुरुवात झाली. सर्वांना त्यांची त्यांची कामं समजावून तिने सांगितली. पराग पण मदतीला होताच. 3 जण गेस्ट हाऊसमध्ये मुक्कामी होते. बाकी 4 जण ये जा करणार होते. त्यांना फारसं लांब नव्हतं पडणार. मोहन पण घरून ये जा करणार होता. जान्हवीने जे राहणार होते त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची नीट व्यवस्था करून घेतली होती. सर्वजण अगदी मन लावून काम करत होते. त्यांच्यात कामाबाबत उत्साह दिसून येत होता. मोहन जान्हवीसोबत बोलता येईल म्हणून संधी मिळते का ते शोधत होता. जान्हवीला प्रोजेक्टच्या कामानिमित्त बाहेर जायचं होतं. नेहमीसोबत ती कोणाला तरी नेत असे. तसं आज तिला मोहनला घेऊन जावं लागणार होतं, कारण ते काम मोहन हँडल करतो त्या संदर्भात होते. तसे ते दोघे बाहेर जाण्यासाठी निघाले. मिस्टर देशमुख, निघायचं ना? हो मॅडम, निघूया. तिने ड्रायव्हरला गाडी काढायला सांगितली. मोहन समोर ड्रायव्हरच्या सीट शेजारी बसला. जान्हवी मागे बसली होती. पाऊण तासात ते दोघे पोहोचले. दोघेजण जाताना प्रोजेक्टबाबत थोडंफार बोलत होते. मोहनला बोलायचं होतं, पण विषय कसा काढायचा ते कळत नव्हतं. त्याने तिथलं काम आटोपलं. तसे ते परत यायला निघाले. जाताना पण तीच चर्चा. जान्हवी, तू मला सोडून का गेलीस? मोहनने एकदाचा विषयाला हात घातलाच. त्याच्या अचानक आलेल्या प्रश्नाने जान्हवी जरा गोंधळलीच. मी काहीतरी विचारतोय, तो तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. तुमच्या आईने कारण सांगितले असेल ना? जबाबदारी घेतली होती त्यांनी तुम्हाला सांगण्याची. मी नाही ऐकून घेतले तिचे काही. मला तुझ्याकडून ऐकायचं आहे, मोहन म्हणाला. माझ्यामुळे तुम्हाला काही झालं असतं म्हणून गेले. मूर्खासारखं बोलू नकोस जान्हवी. तू पण अशा गोष्टीवर विश्वास ठेवायला लागलीस? एकदा का नाही बोललीस माझ्याशी? काहीच उपाय नसता का काढता आला? मोहन म्हणाला. तुमची कंडिशन क्रिटिकल होती म्हणून नाही सांगितले. मेलो तर नव्हतं ना? आणि तू गेल्यावर 2 दिवसांनी घरी आलो मी. झालो होतो ना ठीक? माझ्या विश्वासावर आली होतीस ना माझ्या आयुष्यात. मला ना सांगता कशी जाऊ शकतेस? मोहन चिडूनच म्हणाला. असू द्या आता, झाल्या गोष्टी घडून गेल्या. आता आठवणी काढून काही फायदा नाही. माहीत आहे मला, बरंच झालं तसं तुझं करिअर घडलं. माझ्याजवळ राहून तुला एवढं नसतं करता आलं. I am happy for that. पण त्रास पण सहन केला असशील ना? कुठे निघून गेली होतीस गं? किती शोधलं मी तुला. वेड लागायचं बाकी होतं फक्त. मोहनचे डोळे बोलताना पाणावले. I am sorry. खरंच तुम्हाला त्रास झाला माझ्यामुळे, पण माझा नाईलाज होता. जान्हवी अगदी शांतपणे म्हणाली. आई खरंच खूप चुकीचे वागली तुझ्याशी. तिच्या वतीने मी तुझी माफी मागतो. पण तसंही जे घडून गेलं त्याला काही करू शकत नाही आपण.
तुम्ही लग्न का केले नाही दुसरे? जान्हवी मोहनकडे बघत म्हणाली. तुला वाटते मी तुझ्याशिवाय कुणाचा विचार करणार म्हणून? माझ्यासाठी प्रेमाची व्याख्याच तू आहेस, मोहन म्हणाला. पण एवढे वर्ष कुणी वाट बघतं का? मी बघितली ना, आणि तू आलीस पण. तू परत येणार आहेस ना माझ्याकडे? मोहन तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. जान्हवी मात्र थोडा वेळ शांतच राहिली. नाही, नकोच परत ते. माझं दुर्दैव थोडंच बदललं. आपली माणसं गमावण्याचा शाप आहे मला, म्हणून दूर राहिलेलंच बरं. परत तेच. पुन्हा असं बोलायची नाही जान्हवी. असं काही नसतं, कळलं ना? आई एक मूर्ख आहे म्हणून तू पण अशी बोलणार का? मोहन रागात ओरडलाच तिच्यावर. असो, तुला तुझं आयुष्य आहे, जगून घे तुझ्या मनाप्रमाणे. आणि डिवोर्स पाहिजे असेल तर मी त्यालाही तयार आहे. माझ्याकडून कुठलीही जबरदस्ती नाही तुझ्यावर, मोहन आता थोडा शांततेने म्हणाला. जान्हवीच्या डोळ्यात आता अश्रू उभे राहिले. मोहनला वाटले तिला जवळ घेऊन तिचे डोळे पुसावे, पण रस्त्यावर उभे होते आणि आपली अधिकारी म्हटल्यावर त्याने स्वतःला आवरले. जान्हवीला पण खूप भरून आले होते. त्याच्या कुशीत शिरून खूप रडावे असं तिला पण वाटून गेलं, पण ती पण भान ठेवून वागत होती. बरं, रडू नकोस. सॉरी, माझं चुकलं असेल तर, मोहन म्हणाला. नाही, ते सहजच. चल निघायचं का? जान्हवी डोळे पुसत म्हणाली. हो, पण जरा चेहरा ठीक करा मॅडम, मोहन तिला चिडवत म्हणाला. तिने पण जराशी स्माईल दिली. किती खंबीर असल्याचा आव आणते मी, पण मोहनसमोर रडू आलेलं ना मला. किती ठरवलं होतं अश्रू दिसू द्यायचे नाही म्हणून. जान्हवी मनातल्या मनात विचार करत होती. तिने जरा चेहरा नॉर्मल केला आणि दोघेही गाडीजवळ जायला निघाले. पुन्हा ऑफिसमध्ये जायचे होते. जान्हवी, तू कुठे होतीस हे जाणून घ्यायचं आहे मला. तुला कधी सांगावंसं वाटलं तर सांग. हो. जान्हवीला आता काहीच बोलवत नव्हते. दोघे गाडीजवळ आले आणि गाडीत बसले. तसे ड्रायव्हरने गाडी सुरू केली. गाडी थोड्या दूर अंतरावर गेली असेल, अचानक एक व्हॅन गाडीच्या पुढे येऊन थांबली. ड्रायव्हरने करकचून ब्रेक दाबला आणि गाडी थांबवली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.